सुनगटा झोपून आहे, लवकर उठत नाही ना काय नाही. शान न्हायचे सगळं मलेच टाका लागते, हात भरते म्हणून अजिबात टाकत नाही.
अव शांताबाई, अ शांताबाई, माहित आहे का तुले? मा शाळेमध्ये बाहेर मोठ्या मोठ्या गाड्या दिसे मला का?
अमर हो माय ना तू सांगे, हे जिल्ह्याचे लोक आले होते तर नाही का, त्याचा सुद्धा पहिला नंबर. आता ते पोरग विमानानं बंद्या पिपळापुरातून दिल्लीपर्यंत जाणार आहे म्हणते. आपण राहिलो बैल बंडीतच फिरत.
हो का माय? माय नातू सांगे शाळेमध्ये एकूण एक पोरं पहिल्या नंबर मध्ये ते, ते पाया भरून शाळेत जाते, रस्त्यावर हात मार.
अहो पण ती बाई ऐकणारी होय का व? आता आपण सांगू नंतर. चल बापा, माझ्या घरची लई कामं राहायची आहे.
हो चाल बापा चाल, माय सासू शिवा देईन मला, जाऊ दे बापा लवकर.
छान छान झाली खिचडी, एक नंबर बनवली.
अमाय हो का व? आमची शाळा साजरी आहे ना, आता खिचडी कशी राहील? आता साजरी शाळा आहे आमची, खिचडी पण चांगली राहते.
द्या द्या मावशी, अजून द्या थोडीशी.
चांगली झाली ना सविते? एक नंबर.
हो हो, ठीक आहे, छान.
खा खा. त्या सीमाबाईला थोडीशी द्या बरं.
आणा मावशी थोडीशी खिचडी खूपच चांगली झाली.
चहा कर सीमा. हो हो, घे घ्या.
खिचडी चांगली लागते हो सविता.
हो हो हो, चहा उठत.
घे व थोडीशी घे घे. आण हो मावशी खिचडी आण बरं. बापरे बापरे.
मावशी मावशी, पोटात दुखायला मावशी, पोटात दुखायला मावशी.
अय, अय, काय करू बा? काय झालं? हो का सांगता, मी आता कचवे सरले बोलावलं आणतो. कचवे सर, कचवे सर, चला आपल्या शाळेतले पोरं बाहेर उलट्या करत आहे.
काय झालं काय झालं काय झालं बाळा, तुम्हाला काय झालं? बापरे,
बरं बरं, उभे व्हा, उभे व्हा, उभे व्हा.
काय सांगू, खूपच पोट दुखत आहे आमचं.
बरं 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 बरं, काय करू, काय झालं? का खाल्लं का तुम्ही?
आम्ही का नाही खिचडी खाल्ली.
खिचडी खाल्ली का?
हो, नाही खाल्ली.
शिळी वगैरे नाही खाल्ली ना?
नाही नाही, ताजीच खिचडी होती, आताच तर बनवली.
खिचडी कधी बनवली? हो का? बरं बरं ठीक आहे.
ताज- त्याच तर म्हणत होत्या मावशीने मोठी साजरी खिचडी बनवली म्हणून म्हणत होत्या.
हो हो, चांगलीच लागत होती. अरे बाप रे.
बरं बरं ठीक आहे, मी आशा वर्करांना फोन करते. हॅलो आशा वर्कर ताई, या बरं आमच्या शाळेमध्ये खूपच मुलांची तब्येत खराब झाली आहे. हो, उलट्या आणि हागवण सुरू झाली आहे त्यांना.
खूपच पोट दुखत आहे, लवकर लवकर बोला कोणाला तरी. अरे बाप रे.
बोला रे. नमस्कार.
काय झालं तुम्हाला?
आमच्या शाळेमध्ये आताच जेवण केलं आणि खिचडी ताजीच होती, छान बनवली होती, पण त्यांना आगवण उलट्या सुरू झाल्या मॅडम.
हो का?
हो, तर यांना औषध द्या आता तुम्ही.
मॅडम खूपच खूप पोट दुखून राहिले जी, पहिले गोळी द्यायची लवकर.
हॅलो सरपंच साहेब, हॅलो सरपंच साहेब, आमच्या शाळेमध्ये
हो बोला मॅडम.
हा मग आता
मुलांना उलट्या आणि हागवण सुरू झाले, थोडं यावर शाळेमध्ये.
सॅनिटरी गिन वापरता का नाही?
नमस्कार. नमस्कार. मी म्हटलं थोडं मुलांना मुलांना नाही का जेवण जेवण झाल्यावर उलट्या आणि हागवण सुरू झाली आहे.
सध्या आता मी गोळी देते.
काही शिळं बिळं दिलं होतं का लेकरांना?
हा, शिवाय बिवाय काहीच नाही, शिवाय नाही, शिवाय नाही दिलं,
काही शिळं बिळं दिलं होतं का? हं, हं.
हो हो मॅडम, द्या द्या गोळी द्या
चांगलंच होतं.
मग काही
बरं चौघाले.
आमची शाळा पण आदर्शच आहे, पूर्ण स्वच्छ.
आज पहिल्यांदाच झालं का असं?
हा, नाही, नेहमीच होत असते असं, कारण का आमचा परिसर स्वच्छ आहे, पण इथे
आज पहिल्यांदाच झालं असं?
ओ आर एस पावडर ठेवून
जवळपास आहे ना पूर्ण घाण करून ठेवते लोक, संडास करून ठेवते आणि त्याच माशा यांच्या जेवणावर येऊन बसते.
हो का? अरे बापरे, हे तर लई गंभीर गोष्ट आहे.
त्यामुळे त्यामुळे ह्या पूर्ण मुलांची तब्येत बिघडली आहे.
मग आता एक काम करा, आता आता यांची तब्येत खराब झाली ना, आपल्याच गावच्या हॉस्पिटलमध्ये इथं यांना सध्याच्या उपचारासाठी पाठवू आणि मी नाही का मीटिंग लावतो आणि संध्याकाळी दवंडी देऊन संध्याकाळी दवंडी देऊन आपल्या गावातील बचत गटातील महिला आणि शिक्षक स्टाफ आणि आपल्या ग्रामपंचायतचा स्टाफ मिळून मीटिंग घेऊ आणि हागणदारी मोहीम राबवण्याचं कार्य सुरू करू.
बरं. हम्म. हा. हम्म. हम्म. बरं सरपंच साहेब, आता आमची शाळा स्वच्छच आहे, परिसर स्वच्छ आहे, पण पहा बरं तुम्ही आता इथंच ते बाई ते बाई तिथं संडासले बसली, ह्याच माशा आमच्या मुलांच्या जेवणावर येऊन बसते.
त्यासाठी हं. हं. आता या गावातल्या लोकांना सांगून सांगून थकून गेलो. सर्वांना संडास दिले बांधून, त्यांनी कोणी बाथरूम केलं, कोणी गौऱ्या काड्या ठेवल्या त्यामध्ये, आता ऐकत नाही. आता आपण एक काम करू, आपल्या गावातले जे चारही रस्ते आहे ना, त्या चारही रस्त्यावर बचत गटातील महिला आणि ग्रामपंचायतचे आम्ही लोक असं तीन तीन चार चार लोक सकाळी पहाटे पाच वाजतापासून आपण पहारा करू, म्हणजे जेणेकरून काही ना काहीतरी आपल्याला त्याचा फायदा होईल.
हा हा हम्म. हम्म. बरं ठीक आहे सर.
चालेल? मग मी आज संध्याकाळी दवंडी देऊन उद्या मीटिंग लावून घेऊ आणि त्याचं नियोजन करू.
हा बरं बरं.
ठीक आहे. बापू आज संध्याकाळी दवंडी देऊन टाक आणि स उद्या सकाळी मीटिंग आहे म्हणून सांगून दे.
ऐका हो ऐका गावातील नागरिकांनो, उद्यापासून आपल्या गावामध्ये हागणदारी मुक्त मोहीम राबविली जात आहे. तरी पण कोणीही उघड्यावर संडासला बसू नये. बसल्यास दोनशे रुपये दंड आकारण्यात येईल, याची दक्षता घ्यावी.
हॅलो चौधरी ताई, आपल्याला मीटिंग लावायची आहे, तर स- आपल्या गावातील बचत गटातील महिलांना घेऊन या बरं.
हॅलो, हां हां, ठीक आहे ठीक आहे. नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार नमस्कार.
सरपंच साहेब, कशासाठी बोलवलं?
अं, आपल्याला नाही का आपल्या शाळेत मगाशी मला फोन आला होता, आपल्या गावच्या शाळेमधील विद्यार्थी आजारी पडले, त्यांना खाण्यामधून इन्फेक्शन झालं. अं, स- जे शाळेच्या परिसराच्या बाजूला जे घाण करतात आपल्या गावातील लोक, त्यांच्यामुळे त्यांच्या आजारावर उलट्या संडास वगैरे झाले त्यांना. मगाशी मी अं, गेलो होतो. तर आपल्याला हागणदारी स्वच्छता मोहीम राबवण्याची अं, मला एक अं, सांगायचं आहे तुम्हाला की आपण उद्यापासून अं, गावातल्या चारही रस्त्यावर सकाळी पाच वाजतापासून पहारा देऊ, बघू काय होते तर. तर त्यासाठी तुमची मदत पाहिजे मला.
हो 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 सर, सरपंच साहेब, त्या नाही का मुलांना खिचडी खाल्ली तर त्याची सिरियस सिरियस तब्येत आहे म्हणते खूपच.
हो, पण आता
ते डायरेक्ट पण झाला वाटते.
हो हो, आम्ही इथे घेतलं पण नाही त्याला.
त्या आता ज्यांचे या शाळेमध्ये लेकरं आहेत त्यांनीच इथे येऊन घाण करून जाते, काय सांगावं त्या लोकांना. आपला गाव पूर्ण हागणदारी मुक्त आहे, तिथं यस मध्ये जाऊन आहे सगळा गाव.
मी
मग
करू आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो सरपंच साहेब.
मी आता
आहे की नाही?
मी गोळ्या देऊन नाही का त्यांना अं, रुग्णालयामध्ये सरकारी भरती केला, आता आराम आहे.
बरं ठीक आहे मग.
ठीक आहे ना सरपंच साहेब, तुमची मदत असल्यावर आम्हाला काय आहे? आम्ही तर गा- गटातल्याच महिला, आम्हाला तर तुमची मदत करावीच लागेल.
हो हो, हे सर्वांनी मिळूनच हे करायचं आहे आपल्याला.
उद्या सगळ्यांनी चार वाजता हजर राहा.
हो, आम्ही पण चार वाजता हजर राहतो.
शांते, शांते, ए शांते, चाल ना हो, चाल चाल लवकर. ए शांते,
काय होय,
सरपंच
भांडे नाही घासू देत बाई हे परशा.
चाल ना हो शांते, ये ये लवकर लवकर चाल.
चाल, जयपासून पडला त्यापासून मामा तर मोठाच त्रास आहे बाई ह्या परशाचा.
कुठं कुठं परशा, परशा कुठं?
हागाले जातो ना बाई, जातो ना
अव कालची दवंडी ऐकली नाही का परशा?
ऐकली गटातली बाई तुम्ही आहे ना, ऐकली ऐकली.
तर बाहेर कुठे चालली संडासले?
हागाले.
बायकोले घेऊन कायले?
अरे आमचा आमचा संडास आहे लहान, आम्ही काही दोघं त्याच्यामध्ये मावत नाही आणि मला याच्या जेव्हा येत नाही.
काय सांगू सर,
अरे अरे वा, तुम्ही कमाल आहे राजू हो. घरी संडास असून तुम्ही वापरत नाही. काल दवंडी झाली ना.
वापरतो तर तुम्ही पर्याय सांगा ना आम्हाला, आम्ही का करू?
स- सवय तर पाडा तुम्ही. तुम्ही जाणच नाही, जाऊन बसूनच पाडणार तर येईलच कशी?
काय सांगू सरपंच साहेब, माया परशाले का नाही संडासात हागायलाच येत नाही.
अरे वा रे वा, खूप तुम्ही दोघं. परशु भाऊ, तुम्ही आता शौचालय बांधला ना घरी, मग कशाला बाहेर जाता?
जातो आता, मला खर्रा खाल्ला आणि तमाखू खाल्ला, मला घाय जोरात लागली.
हो पण अरे नाही, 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 बसू नका, बसा.
आजच्या दिवशी जाऊ द्या.
नाही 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 नाही.
बिडी दिल्यावर लवकर येते म्हणते. आली ना, खर्रा खाल्ला ना, जाऊ द्या.
बस बसू द्या सरपंच साहेब, आजचे दिवस बसू द्या, बसू द्या, बसू द्या, बसू द्या, बसू द्या, बसू द्या, बसू द्या.
अरे वा, असं नका करू, असं काय करता तुम्ही?
आता का पाहता बा तुम्ही बाया हो माले?
तुम्हाला बरं राहू द्या, राहू द्या, राहू द्या. उद्यापासून नाही पाठवत माझ्या परशाले.
ना चालू.
दौडीत दौडी दौडीत होती घासणी, माया परशा गेला बाहेर हागाले तर त्याला डुकरानं मारली एक ढोसणी.
का झोपती?
हो बाई, राखाली झालं ते नवरा होय माया.
ए मी मी बी माझ्या शांताजी एक उखाणं बोलतो, बोलू का बा?
बोल ना, बोल ना.
गमों से चूर हूँ, नशे से दूर हूँ, जी रहा हूँ इसलिए तेरे मांग का सिंदूर हूँ.
अहो सुमनबाई, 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 उठ ना.
हा का रे, दिसत नाही का तुले?
तू काल ऐकलं नाही का?
मला काही ऐकायला आलं नाही. काल माझ्या सुनानं काली त्या सोन्याची भाजी मोठी केली होती तिखट, भाई मध्ये लागत आहे ना. अहो आपण कुठं जाऊ आम्ही? त्या घरी बसू का त्या सरपंचाच्या घरी बसू? तुम्ही गंधार बाहेर धरलं बापा उठल्या खाट्याचा.
असं उघड्यावर जाऊ नये.
अव उघड्यावर जायचं नाही सुमनबाई.
तर का करू, त्या घरी येऊ का?
अव तर तुला बारा हजार दिले होते ना संडास बांधासाठी.
मला माहित नाही. त्या पोरांना अं, संडास बांधला, त्याच्यामध्ये काड्या गावड्या भरून आहे बापा. मला जाऊ दे, थांब बसू दे.
अरे, इथं नाही, इथं नाही, इथं इथं नाही, इथं नाही, इथं नाही.
त्या मग आता का करू मी?
दोनशे, अव दोनशे रुपये दंड भरते का?
अहो, आगाल जाऊ दे ना पहिले का.
नाही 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 नाही.
मग आता मी येत नको बसू तर काय जीव देऊ का मग? ए काय जाते मोबाईल काय थालीला फोडूनच टाकील तू. हा. मोठी आहे तर सायदाची आली तर फोटो काढायला, माझ्या गांडीचा फोटो काढते का हो तू?
सुमनबाई, सुमनबाई, रागात नको येऊ. इथं बसू नका, इथं बसू नका, इथं बसू नका.
अगं पण मला लागून आहे ना बापा तुझ्या. काय करू मी? शांते शांते, चाल, सकाळ झाली, आपलं काम करू लवकर पटकन. हे सरपंच बाय ना आपल्या इतकं घाईच आणला खूपच.
हो हो बापा, मला तर असा त्रास येऊन गेला रोज रोज जाऊ जाऊ.
चाल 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 चाल.
आणि ते नाही का सविता चौधरी, तिनं तर असा काव आणला, चार कोणत्या चार बाया ठेवल्या.
आणि तो नाही का एक सरपंच, हा तो तर विचारूच नका, सरकारकडून भेटते फुकटचे पैसे खाले. हा आणि ह्या बायला पाचशे पाचशे रुपये रोज आहे म्हणते. आहे ना बरोबर?
अव अव मंगलाबाई मंगलाबाई काल मला इथे अडवलं होतं, मी नाही थांबली बापा, मी
अय गंगूबाई ये बरं. हो हो. आणि ते सविता चौधरी जयपासून अध्यक्ष झाली का नाही, लयच पुढं पुढं करते.
काय बद सरपंच आहे बदमाश आणि ती सविता चौधरी आहे बदमाश आहे.
हो ते तर दोघाही जण लयच पुढं पुढं करायला लागले आता.
धडगती तर हळगाली सुद्धा जाऊ देत नाही बाई.
हा येवा शांते पाय बरं, लयच कारभार करून राहिले हे वाले.
नाही नाही हो, तुम्ही सांगा काय साजरे सांगत आहे.
अ सुमनबाई, असं कसं बोलता?
नाही नाही
अ सुमनबाई, अशा कशा बोलता तुम्ही? तुम्हाला संडास वगैरे बांधून दिला नाही का?
नाही ना बांधून दिला ना बाई.
मग तुम्ही वापर नाही करत?
नाही नाही वापर. आता मी का नाही माझ्या पोराला सांगतो, माझ्या पोरांना काड्या दोऱ्या भरून ठेवल्या ना, आता सांगतो नाही तुम्ही करत आहे ना ते काम मोठं साजरं करत आहे वा.
सुमनबाई, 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 आता पटलं ना तुम्हाला?
हो हो पटलं आता.
हा, सरपंच साहेबांना सरकारी संडास सरकारी संडास नाही का साफसूफ करून दिले, तिथे नाही का पाण्याची टाकी बंद आहे, तर बाल्टीत पाणी घेऊन बाहेर जायचं संडासले, आपल्या घरी संडास नाही तर.
बरं सरपंच साहेब, उद्यापासून मा परिषाले जाऊ देणार नाही. जिथं का म्हणते आता संडास नाही का हे केले ती त्या संडास मध्ये आता परिषाले पाठवत जाईल.
आता आलं ना लक्षात?
आजी बचत गटाच्या बाया हाय ना, गावाच्या विकासासाठीच कार्य करून राहिल्या.
हो हो बाई, आता दुरुस्त केलं ना तर आता त्याच्यातच पाठवतो मा परिषाले.
आता
शांती, संडासामध्ये हवा अजिबात लागत नाही हो.
हव्यात का म्हणते ना हो तुम्हाला, कायले काय बी करता.
काय गेलं तर मोकळा मोकळा.
बरं बरं, मी हवा घाली तुम्हाला घालतो.
इकडे बघा.
मला बी तस मला बी तसंच लागते. संडा बाहेर गेलं तर साजरं लागते आणि संडासात बसलं तर एखाद्या संदुकामध्ये पेंडल्यासारखंच लागते बापा.
अहो सुमनबाई, आता आपल्या गावामध्ये वरचे अधिकारी येऊन आपली शाळा तपासणी करून गेले. हा, आपल्या गावाच्या शाळेचा पहिला नंबर आला तालुक्यामध्ये, आणि तुम्ही असं वागून चालेल का? तुमचेच लेकरं या गावामध्ये शिकते ना, मग आपल्यालाच चांगलं वागावं लागेल का नाही?
हो हो सरपंच साहेब,
आता ते शाळेचे पोरं आजारी पडले, लेकरं कुणाचे? आपलेच ना.
आपले.
मग गावचे अधिकारी येऊन आता आपल्या गावचा नकाशा पाहून गेले, काय म्हणत असतील?
हो आता आम्ही पण सांगेन मुलांना आमच्या की बाहेर जायचं नाही.
ठीक आहे.
सरपंच साहेब समजदार आहे आणि पाच वर्ष झाले वाटते आपले सरपंचाला, नाही का? वाटते वाटते ना.
एक वर्ष आहे बाकी, लय प्रगतीवर आहे ना, तुम्हाला माहित आहे की नाही काही?
लपडे केले
हो ए परशा, बारा हजार रुपये दिले ना सरपंचानं, मग त्याच्या संडास बांधला ना, मग त्याच्यात काळ्या गोऱ्या बा- भरून नाही ठेवासाठी दिले काय ते, ह्या काढून टाकायचं आणि तिथे जाऊन बसायचं.
लपडे. हो हो हो, बर बर, महापोराला
हा.
बरं महापरिषाले हागायला येऊ का नाही येऊ, पण मी आता उद्यापासून संडासामध्येच जायला लावीन.
हो हो हा. हो.
आहे ना, आता दोनशे रुपये दंड पण आहे.
बर सरपंच साहेब, उद्यापासून मी एकच आता मी एकच टाइम जेवतो, तर उद्यापासून विकास आहे पुन्हा.
आणि तकलीफ बाहेर रांगोळ्या.
नाही नाही, जेवत जा, काय ना सवय पडते.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
उद्या पंचवीस जानेवारी आहे परशा, उद्या आपल्याला गाव स्वच्छ करायचं आहे.
पंचवीस वेळी का राहते?
सव्वीस जानेवारी आहे ना परवा, तर उद्या आपल्याला गाव आपला स्वच्छ करायचं आहे, झाडझूड करायची आहे, पाणी शिंपायचं आहे, रांगोळ्या टाकायच्या आहे. सहभाग घेशील ना परशा? ठीक आहे ठीक आहे, चला.
पैसे सांगतो.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
सर्व गावकरी महिलांना आणि भ- भगिनींना आणि आमच्या वडीलधाऱ्या मनुष्यांना सांगते की आमचं काही चुकलं असेल, बोलण्यात काही वाया गेलं असेल तर आमच्या महिलांना क्षमा करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आमचा वेळेवर बसलेला नाटक आहे, थोड्याशा चुका झाल्यास असेल.
लागू नको माय, रस्त्यावर लागू नको माय, संडास बांधल्यावर भरणार नाही पाय, संडास बांधल्यावर भरणार नाही पाय, त्यावर लागू नको माय, रस्त्यावर बसू नको माय, संडास बांधल्यावर भरणार नाही पाय, संडास बांधल्यावर भरणार नाही पाय. यामधून एक संदेश द्यायचा आहे की आता खरोखरच हागणदारी मुक्त आपला गाव झाला पाहिजे.